माननीय माजी आमदार j.p. गावित साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांचे सर्व सन्माननीय सहकारी, हजारोच्या संख्येने उपस्थित असलेले सर्व आंदोलनकारी बंधू आणि भगिनींनो, विविध विभागांचे अधिकारी आणि पत्रकार मित्रांनो, माननीय जे.पी. गावित साहेब काही मागण्यांच्या साठी गेल्या अनेक वर्षांच्या पासून लढा देत आहेत. मला वाटतं की पाठीमागच्याही कालावधीमध्ये त्यांनी आंदोलन उभं केलं होतं आणि काही मागण्या शासनाच्या समोर त्या ठिकाणी ठेवल्या होत्या. गावित साहेब, माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, म्हणजे मागच्या वर्षीची गोष्ट, अगदी काहीच केलं नाही अशातला भाग नाही. त्या काळामध्ये या काही मागण्या केलेल्या होत्या, त्याच्यातल्या काही मागण्या पुढे नेण्याचं काम शासनाच्या वतीने संपन्न करण्यात आलेलं आहे. उदाहरणार्थ, त्याही वेळेस आपण मागणी केली होती की कांद्याला जर काही दर कमी मिळत होते तेव्हा सभागृहामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी 300 रुपयाची घोषणा केलेली होती, परंतु आपण मागणी केल्याच्या नंतर त्या 300 रुपयाला 350 रुपये मुख्यमंत्री महोदयांनी वाढवून देऊन ते अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्याचं काम त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि इतरही ज्या काही मागण्या होत्या त्याच्यामध्ये काही कामं प्रगतीपथावर आहेत. आता ही वस्तुस्थिती आहे की आणखी गतीने त्या ठिकाणी काम करणं अपेक्षित आहे. मला वाटतं की आपलं मोर्चाचं नियोजन झाल्याच्या नंतर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपल्या शिष्टमंडळाच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी महोदय आणि इतर अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आपली बैठक संपन्न झाली होती. आपल्या मागण्यांमध्ये काही विषय जिल्हा पातळीवरचे आहेत, काही विषय राज्य पातळीवरचे आहेत, काही विषय हे केंद्र शासनाशी संबंधित आहेत. आणि म्हणून जिल्हा पातळीवरचे जे विषय होते त्याची ताबडतोबीने सोडवणूक करण्याचं काम जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेलं आहे, हे मला अतिशय नम्रतेने आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. त्याच्यातला पहिला जो विषय होता की पाठीमागच्या काळामध्ये वनपट्ट्याचे जे अपात्र प्रस्ताव पडून आहेत, त्या अपात्र प्रस्तावांची परत छाननी झाली पाहिजे आणि जे नियमामध्ये बसत असतील तर त्यांना पात्र केलं पाहिजे, ही तुमची मागणी होती. मला आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे की साधारणतः 2700 अपात्र प्रस्ताव होते, त्याची छाननी करता 412 प्रस्ताव या क्षणाला पात्र झालेले आहेत आणि उर्वरित पण छाननी करण्याचं काम प्रगतीपथावर आहे. आणि लवकरात लवकर हे जे अपात्र प्रस्ताव आहेत त्यांची छाननी करून जे पात्र असतील त्यांना न्याय देण्याचं काम जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून संपन्न केले जाईल, हे मी आपल्याला अतिशय नम्रतेने सांगू इच्छितो. दुसरं, जो 7/12 उतार्यावर पोट खराबा लागलेला आहे आणि त्या शेतकऱ्यांच्या जमिनी ज्या वहिती आहेत, ज्या जमिनी वहिती आहेत त्या पोट खराबामध्ये न दाखवता वहिती दाखवल्या पाहिजेत, ही आपली मागणी होती. मला वाटतं की जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून या संदर्भातला आदेश निर्गमित करण्यात आलेले आहेत. सर्व तहसीलदारांना सांगण्यात आलेलं आहे की ज्या जमिनी तुम्ही प्रत्यक्ष तलाठींना पाठवा, सर्कल भाऊसाहेबांना पाठवा, त्याचे पंचनामे करा आणि ज्या जमिनी वैती असतील तर त्याची नोंद वैती झाली पाहिजे 7/12 उतार्यावर, असे आदेश त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. टाळ्या वाजवल्या पाहिजे. गावित साहेब जातील तेव्हा टाळ्या वाजवणार. काही ज्या मागण्या आपल्या होत्या त्या राज्य शासन पातळीवरच्या होत्या आणि म्हणून या ठिकाणी अधिवेशन काळामध्ये.